ब्रेकनंतर JM Vishesh मध्ये सर्वांचं स्वागत. अतिशय वेगवान अशा या इंटरनेटच्या जगात माणूस पूर्णपणे गुरफटलाय. निसंशयपणे इंटरनेटचं इंटरनेटने जगाच्या सीमा जवळ आणलेल्याच आहेत, पण त्याचे भयंकर असे तोटेही आता आपल्या समोर यायला सुरुवात झालेत. त्यापैकीच एक म्हणजे रील्सने लावलेलं वेड. तरुणांचा देश अशी ओळख असलेल्या आपल्या भारत देशामध्ये हे चित्र अतिशय भयानक पद्धतीने समोर येत आहे. तरुणांची ताकद असा भारत देश तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो, मात्र आता रील्स सारख्या आभासी जगात ही तरुणाई धावायला लागली आहे. या रील्सच्या नादात मौल्यवान आयुष्याचाही मागचा पुढचा विचार न करता रील्स बनवणं सर्वात महत्त्वाचं ठरतंय. याच संदर्भात आजचं JM Vishesh. तर सध्या ताजी घटना म्हणजे पुण्यातील पुण्यातील तरुणांकडून रील्ससाठी जीवघेणा स्टंट केल्याचा एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. एका उंच इमारतीवर चढून हा स्टंट करण्यात आला. स्नायूंच्या शक्तीची चाचणी म्हणजेच मसल स्ट्रेंथ, ग्रिप स्ट्रेंथ करण्यासाठी हा स्टंट करण्यात आलेला आहे. या रीलसाठी स्टंटबाज तरुण आणि तरुणींवर आता सध्या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मरणाला खुलं आव्हान देणाऱ्या या व्हिडिओतील ही तरुणी कसा जीवघेणा स्टंट करतेय ते पहा. हा सीन कुठल्याही सिनेमातला नाहीये, तर पुण्यातील स्वामीनारायण मंदिराजवळच्या एका मोडकळीस आलेल्या इमारतीवरील आहे. तरुणीचा हा जीवघेणा स्टंट, हात जर सुटला असता या तरुणीचा तर थेट कपाळ मोक्षच झाला असता. मात्र कुठलाही विचार न करता ही तरुणी अगदी बिनधास्तपणे हा स्टंट करतेय. सोबत आलेले कॅमेरामन हा स्टंट कॅमेरा टिपतायत. एक नाही तर तीन कॅमेरामन आहे. उजव्या बाजूला एक कॅमेरामन, डाव्या बाजूला एक कॅमेरामन आणि खाली रस्त्यावर तिसरा कॅमेरामन. तिन्ही अँगलने हा व्हिडिओ शूट केला जातोय. टेरेसवर एक तरुण झोपलाय, ज्याने तिचा हात पकडलेला आहे, त्याने तिचा उजवा हात धरलाय, टेरेसवरून तिला खाली सोडलं आणि या हाताला तरुणी लटकते आणि चहूबाजूंनी हे सगळं चित्र कॅमेरात टिपलं जातंय. मात्र जर त्या तरुणाला वजन पेललं नसतं किंवा तरुणीचा हात निसटला असता तर थेट तिला जीवाला मुकावं लागलं असतं. सुदैवाने या तरुणाचा जीव वाचलेला आहे. मात्र समाज माध्यमात हा रील व्हायरल झाल्याने जीवघेण्या स्टंटवर पुन्हा एकदा जोरदार टीका केली जाते.
तर हे रील समाज माध्यमात व्हायरल झाल्यानंतर त्याच्यावर टीकेची झोड उठली आणि त्यानंतर पोलिसांनी या दोघांचाही तपास घेतला. दरम्यान या संदर्भात पोलिसांची प्रतिक्रिया आता समोर आलेली आहे, काय म्हणतायत ते पाहूयात.
भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कात्रज हायवेच्या इथे स्वामीनारायण मंदिरजवळ एक पडकी उंच इमारत आहे. तिथं हा प्रकार गेल्या तीन चार दिवसापूर्वी घडलेला होता आणि काल त्याची रील व्हायरल झालेली होती. तर त्याच्यामध्ये आम्ही त्यावेळेला त्यांची नावं निष्पन्न होती, त्यामुळे अनोळखी इसमांविरुद्ध गुन्हा दाखल केलेला होता. तो तीनशे आठ, तीनशे छत्तीस, तीनशे चौतीस नुसार काल गुन्हा दाखल केलेला होता. त्याच्यामध्ये नंतर संबंधितांची ओळख पटल्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनला बोलून समज वगैरे देण्यात आलेली आहे. आणि हा खूपच सिरियस प्रकार असल्यामुळे परत त्याच्यामध्ये कलमवाढ करण्यात येत आहे. तीनशे आठ नुसार हे होत आहे, त्याच्यामध्ये कलमवाढ होत आहे आणि त्याच्यावरती जी काही आहे ती योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत. कारण सोशल मीडियावरती कुणीही कुठलीही पोस्ट टाकताना ह्या जबाबदारीची जाणीव ठेवावी की त्याचा सर्व समाजावरती परिणाम होत असतो. त्या ती जी घटना असते किंवा ती जी गोष्ट आपण सोशल मीडियावर टाकत असतो, अशा गोष्टी टाकण्याने कदाचित लहान मुलं त्याचं अनुकरण करू शकतात आणि एखाद्याच्या जीवाचा बळी म्हणजे एखाद्याचा बळीही जाऊ शकतो. त्यामुळे ह्या जबाबदारीचं भान ठेवूनच नागरिकांनी किंवा कुणी तरुण तरुणी असतील यांनी भविष्यातही अशा पोस्ट करताना ह्याची काळजी घ्यावी, अन्यथा त्यांच्यावरतीही तेवढीच स्ट्रिक्ट कारवाई केली जाईल.
बरं, हे काही पहिल्यांदा घडतंय असंही नाही. समाज माध्यमात अनेक इन्फ्लुएन्सर्स असतात, ते असे रील्स बनवत असतात आणि त्यांच्या प्रभावामुळे त्यांचे फॉलोअर्स सुद्धा हे धाडस करतात. असे अनेक प्रसंग आपल्या समोरही आलेले आहेत आणि त्यामध्ये अनेकांना आपले प्राणही गमवावे लागलेत. त्यामुळे अतिशय जबाबदारीने समाज माध्यमांमध्ये सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरने वागणंही महत्वाचं आहे. या संदर्भात मानसोपचार तज्ज्ञांचं म्हणणं पण आपण ऐकूयात.
पुण्याची ती स्टंटबाजी असलेली रील्स पाहून मनाला धक्का बसला, पण काही क्षणच. कारण अशा प्रकारची स्टंटबाजी तर आपण सिनेमामध्ये रोजच बघत असतो. दाक्षिणात्य सिनेमामध्ये प्रत्येक रीलमध्ये अशी असते. आणि काही तर ऍक्टर्स आम्ही रील स्वतः करतो, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची ट्रिक्स नसतात असं पण म्हणतात. एकूणच अशा प्रकारची काहीतरी स्टंटबाजी करायची, अतरंगीपणा करायचा, याच्यामागची मानसिकता काय आहे? तर अशा प्रकारची जी रोल मॉडेल्स तयार झालेली आहेत की जी जी फसवी आहेत, दिशाभूल करणारी आहेत, त्यांना आपण आपलंसं मानतो, आपले हिरो मानतो आणि तसं करण्याचा प्रयत्न करतो आणि लोक देखील त्याला लगेच लाईक्स करायला लागतात. तरुणाई अशी असता कामा नये, हे तर आपल्याला ठाऊक आहे. आपल्या देशाला, समाजाला अत्यंत धाडसीपणाने प्रतिकार करण्याचा मोठा इतिहास आहे.
त्याला प्रशिक्षण लागतं आणि त्याला विचार करावा लागतो. याची या तरुणांना अजिबात कल्पना नाही. मानसिकता एकच, हिरो बनणे काय आहे.
तर काही दिवसांपूर्वी अशाच पद्धतीने हात सोडून दुचाकी चालवण्याचा जीवघेणा स्टंट केल्याचा व्हिडिओ समोर आला. हा व्हिडिओ व्हायरल झाला होता. Pune शहरातीलच हा व्हिडिओ व्हिडिओ आहे. Pune शहरातील तरुण पिढीला रील बनवण्यासाठी जीवघेणे स्टंट करावे लागतायत. Pune शहरातील तरुणीचा हा व्हिडिओ समाज माध्यमात चांगलाच व्हायरल झाला. या रीलसाठी या तरुणीने जीवघेणा स्टंट केलाय. दुचाकीवर हात सोडून तिने रील बनवली आहे. हा व्हिडिओ समाज माध्यमात चांगलाच व्हायरल झाला. मात्र या तरुणीवर कारवाई करा अशी मागणीही जोर धरू लागली. तर जीवाचीही पर्वा न करता असं रील बनवण्यामागे या तरुणांचा उद्देश काय असतो, कोणत्या गोष्टी त्यांना जीवाची बाजी लावायला प्रवृत्त करतात, पाहूयात.
घटम भिंद्यात पटम छिंद्यात कुर्याद रासभरोहणम येन केन प्रकारेण प्रसिद्धो पुरुषो भवेत, असं एक संस्कृत सुभाषित आहे. याचा अर्थ असा की मडकी फोडा, कपडे फाडा, गाढवावर बसा, पण काहीतरी कारणाने आपल्याला प्रसिद्धी मिळवून घ्या. ही मूर्खाची लक्षण म्हणून सांगितलेली आहे. आता प्रश्न काय आहे की हे मूर्ख नाहीयेत, ती एक प्रकारची मनोविकृती आहे असं माझं मत आहे. हा मनोविकार देखील नाही, हा काहीतरी विचित्रपणा, विचित्र मानसिक रोग आहे असं मला अजिबात वाटत नाही. काहीतरी स्टंटबाजी करायची, स्वतःकडे लक्ष वेधून घ्यायचं आणि प्रसिद्धी मिळवायची, हा एकच उद्देश असतो. आणि हा उद्देश अतिशय डेंजरस आहे. याचं कारण डेअर डेव्हिल करण्याकरता आपल्याला प्रशिक्षण असावं लागतं, जिम्नॅस्टिक्स असतात. आपल्याला माहिती आहे की आपल्या सैन्यातले लोक अशा प्रकारचं डेअरिंग करत असतात, पण आपल्याला त्यांचा अभिमान वाटतो. यांचा आपल्याला अजिबात अभिमान वाटणार नाही. आई वडिलांना तर प्रचंड काळजी वाटेल आणि यातनं तुम्ही काय मिळवलं प्रसिद्धी सोडून असा प्रश्न पडेल.
तर आतापर्यंतच्या दोन बातम्या जर आपण पाहिल्या तर त्यामध्ये रील्स बनवणाऱ्यांचे प्राण वाचले होते. मात्र संभाजीनगरमध्ये काही दिवसांपूर्वीच अशी घटना घडली. रील बनवताना कार दरीत पडून तरुणीचा मृत्यू झाला.
संभाजीनगरमध्ये रील्स बनवताना कार दरीत कोसळून तरुणीचा मृत्यू झाला होता. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबाद परिसरात असणाऱ्या सुलीभंजन येथील दत्त मंदिराजवळ ही घटना घडली. तेवीस वर्षीय तरुणीचा यामध्ये मृत्यू झाला. श्वेता दीपक सुरवसे असं या तरुणीचं नाव होतं. तर समाज माध्यमात रील बनवण्याच्या नादात श्वेताचा मृत्यू झाला. श्वेता आणि तिचा मित्र शिवराज मुळे हे दोघेही संभाजीनगर येथून एका कारने दत्त मंदिर परिसरात आले. तिने तिच्या मित्राला सांगितलं की मी कार चालवते आणि तू रील बनव. तरुणी कार चालवायला लागली. तिनं कार पुढे नेण्याऐवजी रिव्हर्स गिअर टाकला आणि कार पाठीमागे थेट दरीत कोसळली आणि यात तरुणीचा जीव गेला. दरम्यान या सर्व प्रकरणासंदर्भात समाज माध्यमांमधील इन्फ्लुएन्सर अथर्व सुदामे काय सांगतोय ऐकूयात.
नमस्कार मित्रांनो, मी अथर्व सुदामे. मित्रांनो, एक दोन दिवसांपासून आपल्या डोळ्यासमोर काही व्हिडिओज येत आहेत की ज्याच्यात काही तरुण तरुणी स्टंट करतायत, कुठेतरी लटकतायत आणि त्या व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतायत. तर हे असं काही करू नका. याच्यात पहिलं म्हणजे काही भूषण नाहीये आणि हे माध्यम असं आहे की ज्याच्यातनं आपण लोकांना एंटरटेन करू शकतो आणि त्यांचं आयुष्य वाढवू शकतो. तर तुम्ही हे असल्या गोष्टी करून तुमचं आयुष्य कमी कशाला करताय? ह्या ह्या गोष्टी पाहून तुम्हाला कोणी छान म्हणणार नाहीये किंवा कोणी तुमचं कौतुक करणार नाहीये. टाइमपाससाठी बघतील, लाईक्स व्ह्यूज तेवढ्या व्हिडिओ पुरतं तुम्हाला मिळतील आणि नंतर तुम्हाला कोणी विचारणार पण नाही. त्यामुळे हे असलं काही करू नका. हे खूप छान माध्यम आहे, त्याचा छान प्रकारे उपयोग करा, काहीतरी शिका, कुठली तरी कला अवगत करा आणि ती लोकांपुढे जर का तुम्ही मांडली तर लोक तुम्हाला नक्की प्रेम देतील. तुम्हाला ह्या कुठल्याच गोष्टी करण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे परत एकदा सांगतो, अशा कुठल्याही गोष्टी करू नका की ज्याच्यातून तुमचा जीव धोक्यात येईल. छान काहीतरी करा, लोक नक्की तुम्हाला प्रतिसाद देतील. धन्यवाद.
तर भारत देश हा तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो, मात्र या सर्व तरुणांची ताकद आता रील्स सारख्या आभासी जगात धावते. समाज माध्यमांमुळे हे संपूर्ण नवं अतिप्रचंड मतिगुंग करण्याची क्षमता असणारा आभासी जग आपल्या समोर आलेलं आहे आणि या जगाची भुरळ सर्वांनाच पडते. दरम्यान याचे दुष्परिणाम अत्यंत वेगाने समोर येत आहेत, काय ऐकूयात.
काहीतरी विचित्र करून दाखवायचं, काहीतरी वेगळं करून दाखवायचं आणि लक्ष वेधून घ्यायचं, याच्यामुळे करणाऱ्या माणसांचं तर नुकसान आहेच, परंतु बघणाऱ्या माणसांचं पण नुकसान आहे. कारण आपल्याला सातत्याने काहीतरी नवीन नवीन शोधायची आपल्याला भूक लागलेली असते आणि प्रत्येक वेळेला तुम्ही रील्स स्क्रोल करत असता तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये डोपामिनचा एक शॉट जातो, त्यामुळे एक फील गुड येते, एक्साइटमेंट येते आणि ते एक्साइटमेंट आपल्याला पुरत नाही, कारण तीस सेकंदात ती संपून जाते.
आणि मग आपल्याला परत नवीन एक्साइटमेंट हवी असते, म्हणून पुन्हा टच करा, स्क्रोल करा आणि पुन्हा डोपामिन मिळवा. असं करत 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 आपण डोपामिन एक्झॉस्ट करतो आहोत आणि त्याच्यामुळे मानसिक आणि बौद्धिक थकवा येतो. ते सोडून कोणतीही गोष्ट एक्साइटेड एक्साइटिंग वाटत नाही आणि त्याच्यात आपण कधी गुरफटून गेलो हे कळत नाही. अशा प्रकारे डोपामिनला ॲडिक्ट होणं हे दारू किंवा इतर सबस्टन्सेस जे आहेत की एम डी घ्या, तुमचं हिरोईन घ्या, ब्राऊन शुगर घ्या, याच्या इतकंच ते डेंजरस आहे आणि पिढीच्या पिढी याच्या मागे लागलेली आहे. केवळ लहान मुलं नाहीत तर वयाने मोठी झालेली माणसं देखील त्या डोपामिनला आता ॲडिक्ट झालेली आहेत. समाजाला मिळालेली ही दिशा निश्चितच अयोग्य आहे आणि समाजाने याच्याकरता काही केलं पाहिजे. म्हणजे या डोपामिन ॲडिक्शन मधनं आपण बाहेर पडलं पाहिजे. मग ते इन्स्टामधले रील्स असतील किंवा आणखीन कुठची असतील, याच्यामध्ये फसवणुकीचे प्रकार घडत असतात. त्यामुळे याची काळजी विद्यार्थ्यांनी, तरुणांनी, पालकांनी, शाळेनी, शिक्षकांनी आणि मीडियाने घेतली पाहिजे असं मला वाटतं.
यासह JM Vishesh मध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.